नगर दक्षिणेची विखे लंकेंची लढत सुपर हॉट ठरली. या लढतीला विखे पवार या परंपरागत वैराचा कोण होताच. सोशल मीडियाने ही निवडणूक उचलून धरली. या मतदारसंघात हाय व्होल्टेज ड्रामा रंगला. आरोप प्रत्यारोप, वार प्रतिवार, दावे प्रतिदावे, एवढंच कशाला, एकमेकांना आरेकारेही झालं. दोन्हींकडून पूर्ण ताकद पणाला लावून विक्रमी मतदानही घडवून आणलं गेलं. मतदानानंतर दोन्ही गट गोळाबेरजेत गुंतले आहेत. हृदयाचे ठोके वाढत आहेत, कार्यकर्त्यांच्या पैंजाही लागत आहेत. मात्र निवडणुकीनंतर शांत दिसणारा लंके गट महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचे टेन्शन वाढवत आहे. गेल्या 8 दिवसात महाविकास आघाडीचा कोणताही नेता किंवा कार्यकर्ता लंकेंच्या विजयाची खात्री देताना दिसला नाही. उलट महायुतीचे राष्ट्रीय नेते मात्र 400 पारवर ठाम आहेत. पाचव्या टप्प्यातील मतदानानंतर अमित शहांनी 300 पार झाल्याचे छाती ठोकपणे सांगणे यात बरंच गणित सुटलेलं दिसतंय. त्या मुलाखतीतील शहांचा कॉन्फिडन्स हा उसना नव्हता. भाजपने केलेले मायक्रो प्लॅनिंग व ते 100% यशस्वी झाल्यानंतरचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. तसाच आनंद काल मंत्री विखेंच्या चेहऱ्यावरही दिसला. सुजय विखेंचं काय पण सदाशिव लोखंडेही निवडून येणारच हे मंत्री विखेंनी पुन्हा सांगितलं. विखेंच्या बोलण्यातील आत्मविश्वास का व कोठून आला याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात नगरी पंच, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. मित्रांनो, 2014ला मोदींची लाट होती, 2019ला लाट नव्हती, परंतु भाजपच्या कामाचं परफेक्ट प्रेझेंटेशन होतं. या दोन्ही लोकसभेच्या अनुभवातून भाजपनं 2024ला मायक्रो प्लॅनिंग करून लोकसभेची परीक्षा दिली. सर्जिकल स्ट्राईक, पुलवामा, बॉम्बस्फोट असं यावेळी काहीच नव्हतं. यावेळी होती ती धर्म आणि विज्ञानाची सांगड. यावेळी होतं सुपर पॉवर होण्यासाठीचं व्हिजन आणि सगळ्यात महत्त्वाचं होतं ते म्हणजे प्रत्येक टप्प्यावर तयार केलेल्या स्वतःच्या वोट बँकेवरचा विश्वास. शिवाय 2024च्या परीक्षेची तयारी थेट 2022 पासूनच सुरू झाली होती. मित्रांनो, मंत्री विखेंनी नगरी पंचला दिलेली ही बाईट आधी ऐका, त्यानंतर हा कॉन्फिडन्स कसा हे आपण पाहू.
मध्ये सगळ्यात हाय व्होल्टेज महाराष्ट्रात म्हटलं तर नगर दक्षिण ठरलं. त्यामध्ये तुमच्याकडे अनेक जबाबदाऱ्या होत्या, तरीसुद्धा तुम्ही खासदार सुजय विखे यांच्या प्रचारासाठी अहोरात्र पळाला. तर लोकांना पण उत्सुकता आहे की एवढी एनर्जी कुठून येते?
नाही, असं आहे की आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील हे आमचं खरं प्रेरणास्रोत आहे आणि अविरतपणे संपूर्ण आयुष्य त्यांनी सामान्य जनतेच्या विकासाकरता त्यांनी व्यतीत केलं आहे.
आणि दुसरं म्हणजे आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान विश्वनेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहे. आज इतक्या त्यांचं वय असताना ज्या पद्धतीने त्यांनी त्यांचा कामाचा सपाटा आहे, जो काम करण्याची त्यांची भूमिका आहे, त्यातून एक नवा आत्मविश्वास आमच्यासारख्या पिढीतल्या कार्यकर्त्यांना मिळत राहतो. मला वाटतं ही दोन्ही माणसं यांच्याकडे पाहिल्यानंतर एक ऊर्जाबाब तयार होते. ही निवडणूक जी झाली दक्षिणेची, ही फक्त मला वाटतं सोशल मीडियातून तो हाय व्होल्टेज तयार झालेला आहे. वास्तविक त्याला व्होल्टेज नंतर डाऊनच आहे विरोधकांचं, तो सोशल माध्यमातून तो हाय झालेला दिसतो आहे. तर निकालामध्ये आपल्याला अतिशय स्पष्ट चित्र दिसेल की महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय नगरमध्ये आणि दुसरे आमचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे शिर्डीमधून मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
दक्षिणेची निवडणूक ही सोपी होती, फक्त सोशल मीडियाने ती सुपर हॉट केली. सुजय विखेंचा विजय होणारच होता हे मंत्री विखे अगदी कॉन्फिडंटली सांगतात. मोदी, गडकरी, फडणवीस, अजितदादा असे महायुतीचे देशपातळीवरील नेते नगरमध्ये प्रचाराला आले. तो फक्त भाजपच्या इलेक्शन स्ट्रॅटर्जीचा भाग होता. मात्र नगरमधील महायुतीच्या सामान्य कार्यकर्त्यांनीच सूत्रबद्ध नियोजन करून विजयाचा राजमार्ग तयार केला होता, हे आत्ताशी समोर येते. निवडणुकीनंतर विखे जसे कॉन्फिडंटली प्रसार माध्यमांसमोर येतात तसे महाविकास आघाडीचे नेते येत नाहीत. नड्डा, अमित शहा जसा आकडा सांगतात तसे विरोधक काहीच सांगत नाहीत. यातच निकालाची गणिते काहीशी उलगडताना दिसतायत. भाजप 400 पार होईल का? विखे लोखंडे निवडून येतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.